नाशिकच्या निफाड तालुक्यामध्ये धुमाकूळ घालणारा बिबट्या पहाटेच्या सुमारास देवगाव या ठिकाणी वनविभागाच्या पिंजऱ्यात कैद झालाय. दरम्यान या बिबट्याला वनविभागानं रेस्क्यू करून घेऊन जाऊ नये, त्याला जागेवरच ठार करावं या मागणीसाठी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. विद्यार्थ्यांनी वनविभाग आणि पोलिसांना घेराव घातला, वनविभागाचा पिंजरा देखील अडवून ठेवला आणि जोपर्यंत या बिबट्याला ठार मारत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी हा शाळेत जाणार नाही असा पवित्रा या आंदोलकांनी घेतलेला आहे. तर या संदर्भात घटनास्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
सुमारे 2 तासापासून रस्ता रोको सुरू आहे. शाळेचे विद्यार्थी देखील आपल्या दप्तरांसह या ठिकाणी येऊन बसलेले आहेत आणि जोपर्यंत हा बिबट्या ठार केला जात नाही तोपर्यंत रस्ता रोको तर करणारच आहोत, मात्र शाळा तोपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय येथील विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे आणि पालकांनी घेतलेला आहे. आपल्यासोबत काय सांगाल ताई, या ठिकाणी हा रस्ता रोको करण्यात आलाय, नेमकी काय प्रमुख मागणी आहे?
आमची प्रमुख मागणी ही आहे की ऑलरेडी आता शेतीला एवढा प्रॉब्लेम झालेला आहे, पाऊस खूप पडलेला आहे, पिकं उभी आहेत, आता कुठेतरी काम करता येत शेतीचं, तर शेतमजूर हे जायला तयार नाही शेतीत, कारण की बिबट्याची दहशत आहे. बिबटे इतके झालेले आहेत ह्या परिसरात साधारण 8-9 बिबटे हे फिरत असतात. बिबट्यांमध्ये मारामाऱ्या व्हायला लागल्या, लोक ते बघायला लागले, शाळेच्या मुलांना दिसायला लागले बिबटे. असं असताना शासन प्रशासन काहीच करत नाही. प्रशासनाने फक्त एक पिंजरा लावला आणि पकडलेला आहे.
आता जो बिबट्या पकडलेला आहे तर त्याचा प्रॉपर बंदोबस्त सरकारने केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही रस्ता रोको आंदोलन चालू.
अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, जोपर्यंत 3-4 माणसं मारत नाही तोपर्यंत आम्ही त्याला मारू शकत नाही. मग कसं करायचं आता? हे माणसं मारल्याशिवाय आम्ही त्याला मारू शकत नाही म्हणे. मग काय करायचं, याच्यावर निर्णय काय घ्यायचा आता?
प्रशासन यावर काय निर्णय घेतं हे पाहावं लागणार आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
Zee 24 Taas.